पंचायत समितीचा सदस्य होण्या अगोदरच तुम्ही मला पाहता, विविध माध्यमातून, आपल्या माध्यमातून, विविध माध्यमातून मी जनतेची सेवा करताना लोकांनी मला पाहिले. मग शाळेचे प्रश्न असतील, शिक्षण शिक्षण शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, नेहमीच मी या उत्तर कोरेगाव तालुक्यासाठी भांडत आलोय. वसना वांगणीच्या ह्याच्यामधून दहा गावांना वंचित सोडलंय. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं यासाठी मी निश्चित भांडत राहीन. आणि दुसरी गोष्ट, पंचायत समितीत गेल्यानंतर तुम्ही विचारताय, पंचायत समितीत गेलो, जनतेनं आशीर्वाद दिला तर निश्चितच जाईन, मला विश्वास आहे. कारण पैसा आमचं चिन्ह निवडून द्या.
आज आपण वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील वाठार स्टेशनमध्ये फिरत असताना एक रॅली पाहिली आणि रॅलीचा काय उद्देश आहे, कशा पद्धतीनं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला ही रॅली फेस करते आणि याच माध्यमातून यांचा अजेंडा काय आहे, विकासाचा अजेंडा काय, थेट आपण इथल्या उमेदवारांकडून जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही, याच माध्यमातून आपण या रॅली दरम्यान विकासाचा अजेंडा घरोघरी काय मांडत आहात, पंचायत समितीच्या माध्यमातून उमेदवारी करताना काय सांगाल थोडक्यात या माध्यमातून?
मुकुंदराव नमस्ते, जय महाराष्ट्र. सर्वांना पहिल्यांदा एक सांगतो की आपल्या माध्यमातून आदरणीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या पक्षातून आमच्या वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटामध्ये आशा शिवाजी माने आणि पंचायत समिती गणाला वाठार स्टेशन ज्योती विशाल जाधव या दोघांना आम्ही समोर घेऊन चाललोय. कारण एकच आहे, दोन्ही सुशिक्षित उमेदवार आहेत. आपण पाहताय की आज आपल्या मतदारसंघामध्ये काय अवस्था आहे. नेहमी आपण मला बघत असता की मी तळागाळात जाऊन काम करत असतो, गोरगरिबांसाठी काम करत असतो, विविध समस्या प्रशासनावर प्रशासनावर भर देऊन विविध समस्या सोडवत असतो. मला एवढंच सांगायचंय की ही जा हा जो बाळासाहेबांचा विचार आहे, हे उद्धव साहेबांचे जे विचार आहेत, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणाला आम्ही धरून चाललोय. मला आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की भविष्यातली पुढची पिढी एक काम करणाऱ्या माणसाला संधी देईल का यावेळेस मतापुरतं दारात येणाऱ्या, मता दिवशी दारात येणाऱ्या पैसे वाटून जाणाऱ्या माणसाला साथ देईल, एवढंच विचारायचंय. दुसरी गोष्ट आपल्या माध्यमातून सांगतो की दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत. उमेदवार कसा असावा की त्याला त्या भागाचे प्रश्न मांडता यावेत असा उमेदवार असावा. आणि आपल्या भागाचे प्रश्न तुम्ही बघताय, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पंचायत समिती आणि झेडपीकडून काय आणायचे असतील, काय गोष्टी आणायच्यात, काय भागासाठी आणायचे आहेत, ते प्रश्न मांडता आले पाहिजेत. परंतु आपल्या भागाचा विकास काय झाला हे आपण मागच्या आठ वर्षामध्ये पाहताय. रस्त्यांची दुरवस्था आहे, शासन ग्रामीण रुग्णालयांची काय अवस्था आहे, अपघात झाले तर त्यांना उचलण्यासाठी काय अवस्था आहे, किती म्हणजे नाना प्रकारचे इथं समस्या आहेत ह्या मतदारसंघामध्ये. आणि मी आपल्या माध्यमातून या दोघांना पुढे घेऊन येताना एवढंच सांगेन की ज्यावेळेस सुशिक्षित उमेदवार उभा राहतो, शिवसैनिक एखादा उभा राहतो, तो जनतेच्या प्रश्नांना आणि समस्यांना नेहमी हात घालताना दिसतो.
हा झाला आपला विकासाचा अजेंडा, परंतु गेले अनेक वर्ष पंचायत समितीतून येणारे उपक्रम किंवा विविध योजना हा तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत. तसं जिल्हा पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर हे कशा पद्धतीने पोहोचवताल तळागाळातील नागरिकांपर्यंत?
खऱ्या अर्थानं छान प्रश्न विचारला. पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची असणारी शेतकऱ्यांना लागणारी विविध सामग्री असतील, कुठं ताडपदरे असतील, कुठं डिपर हे प शेतीचे पंप असतील, मतदारसंघामधले रस्त्याच्या दुरवस्था असतील, पाण्याचे प्रश्न असतील, युवकांना हाताला रोजगार मिळावा यासाठी काय पाठपुरावा करता येणार आहेत का? शासनाच्या शासन दरबारी ज्या सुविधा आल्यात त्या तळागाळात शेतकऱ्यांच्या बरोबर, ग्रामस्थांच्या बरोबर, सर्वसामान्यांच्या जवळ पोहोचल्या पाहिजेत, याचा उद्देश होऊन आम्ही पंचायत समितीत जाणार आहे. आणि आमचा एकच उद्देश आहे की जेवढ्या शासनाच्या सम ह्या आहेत योजना आहेत त्या योजना तळागाळातल्या माणसाबरोबर पोहोचल्या पाहिजेत. तिथं आम्ही पार्सनली पार्सलिटी करणार नाही. हा माझ्या पक्षाचा, तो माझ्या पक्षाचा. आपण नेहमी बघत असता की जो सत्तेत आहे त्याच्याच पार्टीच्या लोकांना त्या सुविधा पुरवल्या जातात, परंतु आम्ही तसं करणार नाही. आम्ही त्या तिथं जर गेलो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला तर निश्चित सांगतो की तळागाळातल्या माणसांच्या बरोबर प्रत्येक सुविधा पोहोचवल्याशिवाय हा शिवसैनिक राहणार नाही.
तसं पाहिलं तर शिवसेनेचाच अजेंडा आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, अशा पद्धतीची उक्तीप्रमाणे तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या मशाल घेऊन पुढे चाललात. काय सांगाल तुम्ही? कायम तुम्ही रस्त्यावरचं राजकारण करत असता, कायम गोरगरिबांना अन्यायाविरोधात न्याय देत असता, थोडक्यात काय सांगाल? हा पंचायत समितीचा सदस्य झाल्यानंतर आपण हा अजेंडा पुढे असाच चालू ठेवाल का? काय सांगाल?
निश्चितच निश्चितच पंचायत समितीचा सदस्य होण्या अगोदरच तुम्ही मला पाहता, विविध माध्यमातून, आपल्या माध्यमातून, विविध माध्यमातून मी जनतेची सेवा करताना लोकांनी मला पाहिले. मग शाळेचे प्रश्न असतील, शिक्षण शिक्षण शिक्षणाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, नेहमीच मी या उत्तर कोरेगाव तालुक्यासाठी भांडत आलोय. वसना वांगणीच्या ह्याच्यामधून दहा गावांना वंचित सोडलंय. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं यासाठी मी निश्चित भांडत राहीन. आणि दुसरी गोष्ट, पंचायत समितीत गेल्यानंतर तुम्ही विचारता, पंचायत समितीत गेलो, जनतेनं आशीर्वाद दिला तर निश्चितच जाईन, मला विश्वास आहे. कारण पैसा घेऊन येणाऱ्यांना जनता निश्चितच नाकारेल, पण एका सुशिक्षित आणि शिकलेल्या आणि जनतेसाठी काम करणाऱ्या युवकाला ही जनता साथ देईल, मी आपल्या माध्यमातून सांगतो.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही पहिल्यांदाच या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आखाड्यात, निवडणुकीच्या आखाड्यात पहिलंच आपलं कुटुंब उतरतंय, काय सांगाल तुम्ही? आपण पूर्ण कुटुंब पाहिलं तर उच्च शिक्षित मानले जाता आणि याच माध्यमातून वेगवेगळे उपक्रम किंवा योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचले जात नाहीत, कशा पद्धतीनं आपण याचा विचार करता सर्वसामान्य नागरिकांसाठी?
मी आता खूप विचार केलाय. ज्या वेळेला मी घर टू घर आम्ही प्रचार करतोय त्यावेळेला मी पाहिलं की काय रोडची अवस्था आहे, का घरामध्ये गेल्यानंतर अक्षरशः लेडीज रडतात की आम्हाला घर नाही, आम्हाला वारस नाही आहे, त्यामुळं आम्हाला खूप प्रश्न पडलेले आहेत, तर ते तुम्ही सोडवा. आतापर्यंतच्या जे आम्ही मतदान केले लोकांना, त्या प्रतिनिधींनी आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्यांच्यासाठी आता मला हे काम करायचं आहे निवड ह्याच्यामध्ये उतरून. त्यामुळे मी प्रत्येक घराघरात जाऊन त्यांचं सगळे प्रश्न सोडवणार आहे, हे मी त्यांना आश्वासन देते. आणि गरीब जनतेसाठी आता आम्ही लढणार आहे. आतापर्यंत जे लोक आलेत निवडून त्यांनी ह्या गरीब लोकांच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. रस्ते, पाण्याची व्यवस्था नाही, आता लाईटची व्यवस्था नाहीये, रस्त्यांची तर इतकी खूप बिकट अवस्था आहे या भागामध्ये, गटामध्ये. तो प्रश्न आम्ही आता सगळ्यांसमोर सगळ्यांचा प्रश्न घेऊन मी आता पुढे जाणार आहे आणि सगळ्यांना साथीला घेणार आहे. मी एकटी नाही जाणार. हे जे सगळे माझे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना घेऊन मी हे आता सगळी निवडणूक लढवणार आहे.
अ, शेवटचे दोनच दिवस राहिलेत मतदानाला. मतदारांपर्यंत काय आवाहन कराल, कशा पद्धतीनं त्यांना आवाहन करून मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी आवाहन कराल?
छान प्रश्न विचारला. मी त्यांना सांगेन की माझा शब्द आहे त्या लोकांना, जे मला साथ देतील मी त्यांच्यासाठी पूर्ण रिंगणात उतरून त्यांचे प्रश्न सोडवल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. कारण इतक्या म्हणजे अक्षरशः रडलेले आहेत बायका आमच्याजवळ आम्ही प्रचाराला गेल्यानंतर की आम्हाला काहीही मिळत नाहीये. मग मी त्यांना असाही प्रश्न विचारलाय की बाबा तुम्ही ज्या पहिल्या प्रतिनिधीला निवडून दिले त्या प्रतिनिधींनी तुमची काय कामं केली, तर त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले की आमची कामं कुणीही केलेली नाहीत, फक्त आम्हाला पैसे देऊन आमच्याकडून मतदान घेतलेलं आहे. आणि ही हा वास्तविकता आहे.
वास्तविकता आहे,
आणि जे तरुण वर्ग आहे त्या लोकांना म्हणजे वाम मार्गाला पैसे वेगवेगळी आमिषे दिलेली जातात, त्यामुळे हे लोक सगळे भरकटलेली आहेत तरुण लोक.
वेगवेगळी आमिषे दिली जातात.
आणि त्या तरुण लोकांनी आता लक्षात ठेवावं की जे सुशिक्षित आहेत, जे काम करणार आहेत भागासाठी आपल्या, त्यांना त्यांनी साथ द्यावी एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि मी शब्द देईन सगळ्यांना की मी भागातल्या सगळ्या लोकांना परत सांगते, घेऊन मी त्यांचा विकास करेन, हा माझा शब्द आहे.
आपल्या माध्यमातून मी अख्ख्या वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील आणि गणातील सर्व जनतेला मी आव्हान करतो की सात येत्या सात तारखेला मशाल या चिन्हावर बटन दाबून आमच्यावर आशीर्वाद द्या, काम करणाऱ्याला संधी द्या, तळागाळात काम करणाऱ्याला संधी द्या. आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार दोन नंबरचे आशा शिवाजी माने आणि जिल्हा वाठार स्टेशन जिल्हा वाठार स्टेशन पंचायत समिती गणाच्या ज्योती विशाल जाधव यांच्या चिन्हा मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विनंती विजयी कराल. आणि एकच सांगतो, आपला आशीर्वाद जर मिळाला निश्चितच आपली सेवा करण्याची संधी याला द्या. धन्यवाद.
धन्यवाद.